City News, वसा जनसेवेचा.
परिसरात दिवसेंदिवस अपघातांचे प्रमाण भयावह वेगाने वाढत असून आज पुन्हा एकदा मृत्यूने रक्तरंजित थैमान घातले. करडी धाड येथील पुलावर आज सोमवार पाच जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी झालेल्या भीषण अपघातात ट्रिपल सीट दुचाकीस्वार तिघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगरकडून धाडकडे जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसखाली दुचाकी अक्षरशः चिरडली गेली. मलकापूर आगाराची एस टी बस क्रमांक एम एच शून्य सहा बी डब्ल्यू तीन सहा तीन आठ ही आज छत्रपती संभाजीनगर येथून मलकापूरकडे जात होती. त्याचवेळी ढालसावंगी तालुका बुलढाणा येथील अंकुश पाडळे, रवी चंदनशे आणि कैलास शिंदे हे तिघे एका मोटरसायकलवर ट्रिपल सीट प्रवास करत धाडवरून करडीच्या दिशेने जात होते. करडी पुलावर येताच समोरासमोर जोरदार धडक होऊन दुचाकी बसखाली घुसली आणि काही क्षणातच तिघांचेही प्राण गेले. अपघात इतका भीषण होता की दुचाकीचा अक्षरशः चुरा झाला. यातील एकाच्या डोक्याची कवटी फुटून मेंदू रस्त्यावर सांडल्याचे हृदयद्रावक दृश्य पाहून घटनास्थळी उपस्थित नागरिक हादरून गेले. रक्ताने माखलेला पूल आणि विखुरलेले अवयव पाहून परिसरात भीतीचे वातावरण पसरले. या अपघातानंतर करडी पुलावर काही काळ वाहतूक ठप्प झाली. नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. ढाल सावंगी गावावर शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त होत आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.